शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, स्वतःचे मदर प्लॅन्ट. त्याचबरोबर आता जे आपण नवनवीन व्हिडिओ बनवत असतो रिबॅगिंगचे, तर अशा प्रकारचे रिबॅगिंग म्हटलं तर फॉक्सटेल पाम जो आपण तीन वर्षाचं रोप चौदा सोळाला होतं ते एकवीस बाय एकवीस म्हणजे साठ किलोच्या बॅगला शिफ्ट करत असतो. आता मागील व्हिडिओमध्ये आपण आंबा असेल, व्हरायटी आंबा असेल, जो चार वर्षाचा आंबा होता तो पाच वर्षाच्या बॅगसाठी आपण दीडशे किलोमध्ये शिफ्ट केलेला बघितला. त्याचबरोबर जांभळ बघितली, चिंच बघितली, चिक्कू, लिंबू अशी सर्व झाडं आपण आता रिबॅगिंग करून आता गार्डनसाठी लागणारे जे आपण कॉलेज असेल, विद्यापीठ असेल, हॉस्पिटल असेल, पेट्रोल पंप असेल, मोठमोठे मॉल असतील किंवा घराच्या गार्डनमध्ये जे आपण फॉक्सटेल पाम लावत असतो तर आपल्याकडे ही तयार झाडं मिळतात. अगदी आता हे जे रोप आहे हे चार वर्षासाठी साठ किलोच्या बॅगला शिफ्ट चाललेलं आहे शिफ्टिंग. त्यानंतर आपण ह्यामधली जी रोपं शिल्लक राहिलेली आहेत ती दीडशे किलोच्या बॅगला शिफ्टिंग करून असे आपल्याकडे पाच वर्षापर्यंत आंबा असेल, नारळ असेल, लिंबू असेल, पेरू, फणस अशी सर्व फळझाडे, त्याचबरोबर रक्तचंदन असेल, अगदी आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळत असतात. बघू शकताय अशा प्रकारचं आता ही डबल लाईन लावण्याचं कारण याला आपण ड्रीप इरिगेशन करून ड्रीपच्या मार्फत वॉटर सोल्युबल खतं देत असतो. त्याचबरोबर आता ही जी रोपं आपण रिबॅगिंग केली आहेत त्यामध्ये पूर्ण खताचं नियोजन करून बॅग बदललेलं आहे. बघू शकतो आता ह्यामध्ये थिमेट, त्याचबरोबर सेंद्रिय खत असेल, मासे खत असेल, हे सर्व टाकून आपण अशा प्रकारे रिबॅगिंग करून आता हे पूर्ण भरडलं जातं, जेणेकरून ही बॅग पूर्ण पॅक केली जाते, जेणेकरून मुळांची वाढ दाबल्यानंतर हवेची पोकळी राहता न राहता पूर्ण झाडाचं अशा प्रकारे आपण शिफ्टिंग करून आज आपलं जे टार्गेट आहे हे फॉक्सटेल पाम एका दिवसामध्ये दोन हजार रिबॅगिंग करायचं आहे. कारण अडीचशे कामगार असल्यामुळं सर्व जे नियोजन असतं आपलं ते परफेक्ट. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व झाडं रिबॅगिंगची मिळतात. त्याचबरोबर ही स्वतःची जी झाडं आपण तयार करतो तीच झाडं आपल्याकडे पाच वर्षापर्यंत अशा प्रकारे शिफ्टिंग केली जातात. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे व्हिडिओला, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण अंजीर रिबॅगिंग बघितले. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघणार आहोत ती चिंच आणि जांभळ दीडशे किलोच्या बॅगला आपली शिफ्ट होणार आहे. आपल्याकडं शासनमान्य नर्सरी असल्यामुळं लहान रोपापासून आपण जी तयार करतो ती प्रत्येक शिफ्टमध्ये रोपं राहिल्यानंतर रिबॅगिंग करणं आणि ग्राहकांना मोठ्यात मोठी रोपं देणं. अगदी आपल्याकडे दीडशे किलोच्या बॅगचा आंबा असेल, केशर आंबा, व्हरायटी आंबा, त्याचबरोबर नारळ असेल, फणस असेल, काजू, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं जेणेकरून शेतकरी बंधूंना लावल्यानंतर लगेच फळधारणा चालू होत्या. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ लावल्यापासून एकच वर्षात चालू होतो. महाराष्ट्रात आपल्या सातशे बागा नारळ लागलेले आहेत. तर अशा प्रकारची ही सर्व जी झाडं आहेत बघू शकता. आता जे आपण परवाच्या व्हिडिओमध्ये जो मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ होता तो रिबॅगिंग केलेले पट्टी दिसतात आपल्याला. त्याचबरोबर केशरीही आंबा आपण रिबॅगिंग केलेला आहे. अगदी संत्री, मोसंबी हे अशा प्रकारचं पॉलीहाऊस आहे जिथं आपण कलमं बांधली जातात. असे आपले एकवीस ते पॉलीहाऊस आहेत आणि प्रत्येक शिफ्टमध्ये आपल्याला झाडाची रिबॅगिंग करतेली आजच्या ह्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय. तर ह्याचं कारण असतं की झाडं ज्यावेळी आपण दुसऱ्या बॅगमध्ये शिफ्ट करतो, खत वापरतो, त्यामुळं झाडामध्ये वाढण्याची ग्रोथ फास्ट मिळते आणि झाडं एक चांगलं जोमदार, निरोगी आणि त्याचबरोबर त्याचा बुंदा मजबूत होतो. प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण अशा प्रकारची ही जंगली झाडं असतील, त्याचबरोबर शोची झाडं, अशा प्रकारची सर्व रोपं मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झाले आहेत. पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आहे. अडीचशे कामगार आहेत, चाळीस कोटीची उलाढाल आहे. अशा प्रकारचे आपण खताचं लेअर केलेला असतो, बघू शकतोय. ह्या महिन्यातील आपला हा बारावा व्हिडिओ आहे जो आपण रिबॅगिंगचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारे आणि स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळं स्वतः रोपं बनवणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी बघू शकताय. असं युद्ध पातळीवरती काम चालू असतं, एकदम जबरदस्त नियोजन आहे आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच रोपं मिळतील. अशा प्रकारची तीन वर्षाची रोपं चार वर्षामध्ये शिफ्टिंग बघू शकताय. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन बैग मट्टी डाल देते हैं. आप कहाँ रहे? आपका यहाँ चांस नहीं है.
कोण?